तुझ्या दर्शनाने सारे दुःख जाई, तुझ्या
नमस्कार, मी नितेश वेंगुर्लेकर, श्री श्रद्धा सबुरी सेवा मंडळ या संस्थेचा सेक्रेटरी या नात्याने मी तुमच्याशी थोडीशी हितगुज करण्यासाठी उभा आहे. श्रद्धा सबुरी सेवा मंडळ एकोणीसशे पंच्याण्णव साली स्थापन झालेली ही संस्था श्रद्धा आणि सबुरी या दोन मंत्रावरच चालते आणि या सगळ्याची शिकवण आम्हाला आमचे गुरुबंधू शिवराम आरेकर तसेच आमचे गुरुबंधू श्री मनोहर कीर यांच्या मार्गदर्शनातून मिळाली आणि यापुढे ही साईवारी आम्हीही करू लागलो. पण आता हा तरुणाईला प्रश्न पडलेला जो प्रश्न आहे की ही पायीवारी का करावी, तर त्या संदर्भात मी थोडक्यात तुम्हाला मी एक सांगतो. माझा जो अनुभव आहे की या पायीवारीतून चालताना प्रत्यक्ष साईबाबा यांचं अस्तित्व आपल्या समोर आपल्या सोबत आहे, सोबत साईबाबा आपल्या सोबत चालतायत अशी जाणीव आपल्याला होते. आणि साई पालखीमधून जी पालखी आपण नेत असतो त्या पालखीसोबत जी चवरी असते त्या चवरीचा चैत्रात सुद्धा आपल्याला तो वारा एकदम थंडगार वारा वाट असा वाटतो.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चैत्र महिना सुरू असताना सुद्धा पालखीसाठी जो चवरीचा वारा असतो तो अख्ख्या पालखीच्या पदयात्रींसाठी पुरतो असंच जणू आपल्याला भासत असतं.
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरी वाल्यान,
त्याचबरोबर शिस्तीचं प्रतीक म्हणून जो राजदंड या पालखीसोबत आपण नेत असतो ते खरं तर आपल्या आयुष्यात शिस्त ही कशी महत्त्वाची आहे हे सांगण्याचं प्रतीक आहे.
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरी वाल्यान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
त्यामुळे पायीवारी या संपूर्ण तरुण मंडळीने का करावी, तर या संपूर्ण पालखीच्या दरम्यान आपण आपल्या स्वभावामध्ये, आपण आपल्या आपल्या काही वागण्यामध्ये आपण बदल घडवून आणू शकतो. आपल्यातला जो बदल आहे हा पालखीतल्या आपल्या सोबत असलेल्या साई भक्तांसोबत राहून आपण हा बदल घडवून आणू शकतो. तर माझ्या मते आज आम्ही पालखी सुरू करून पालखीसोबत चालून गेली सत्तावीस वर्ष मी स्वतः या पालखीसोबत चालतोय. तर या तरुण मंडळींना पण माझी अशी आग्रहाची विनंती आहे की तुम्ही एक दिवस या पालखीसोबत येऊन हा साईंचा जो गजर आहे तो अनुभवावा आणि साईंचं अस्तित्व पालखीतलं आपण जरूर अनुभवावं. जय साईराम.
व्यर्थ करावी मी का आता चिंता, सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन साई हाता.